तर मित्रांनो, आपण तीन गुंठ जागा घेतली, अजून दोन गुंठ घ्यायला चाललोय. जाऊ ना बघायला.
फेकायचं कमी करा.
तर मित्रांनो, आपण तीनच घेतलाय आणि ही जी राहतोय का ती एक चार गुंठ जागा आपली आहे. आता चाललेलो आहे दोन गुंठ बघायला. ती चाललोय विनायक भानवशे पंढरपूर, त्यांना घ्यायची आहे. तर त्यांना इथलं प्लॉटिंग घ्यायची, आता इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्यायला लागल्यात का टेंभुर्णीत राहायला यायचा प्लॅन आहे त्यांचा, ती काय माहीत नाही. पण स्टँडपाशी वडापाव खात बसले तर त्यांना घरी या म्हणलं तर ग- आले नाहीत. आता मीच चाललोय तिकडं आणि प्लॉटिंगवाला मालक बी आल्यात. चाललोय आता आम्ही बघायला. आ, त्यांच्याबरोबर आपण बी घेऊन टाकायचे का दोन तीन गुंठ?
ती दोन गुंठ घेतल्यात ना तीन, तिथंच मांडा पहिलं आणि मग घ्या पुढचं.
लय जास्त होतंय काय फेकायचं माझं?
हम्म.
काय रे बाब्या, काय
पैसा चिडा पैसा म्हणजे पैसा
चो ए चिवड्या.
टाकल्या.
बरं, आपलं बांधकाम करायला टायमाला तेवढं आई बापा एक दहा एक लाख रुपये आण.
तुझा का
दहा एक लाख जास्त होत्यात काय? मग कमी आण थोडं.
ते आणा ठेवा, ती बांधकाम करा आणि लेकरं घेऊन जावा.
हा हा
मला काय सांगू नका, या पोरींत माझा जीव रडकुंडीला आणलाय.
तुला काय होतंय?
हा हो का, मग मम्मीने लिपस्टिक लावली.
आ काय ग बाय, काय काय लावलं ग बाय, काय लावलं? ए जा की उठ की, तिला आतमध्ये घेऊन जा, आम्हाला जाऊ देणार नाही ती. काहीच नाही का तुला? खा खा. काय काय
ती प्लॉटिंगचं आहे तिथलं सरांनी.
ये का यशोदीप मोर्या डेव्हलपर्स.
पापा
अच्छा अच्छा, टेंभुर्णी.
ही ही माणूस आहे का ती आता तुम्हाला दावा येणार आहे का ती बी ह्याच्या खाली मोठं
एक मिनिट.
पापा
ओ कवा आला?
चहा प्यायला आलो इकडे टेंभुर्णीला.
चहा प्यायला टेंभुर्णीला?
चहा प्यायला भाऊ भाऊकडे आलो तर चहा वडापाव खायला.
एवढा फेमस आहे चहा, एवढा भारी चहा बनवताय राव तुम्ही, माणसं यायला लागली एवढ्या लांबून.
आमच्या वडापाव आहे.
वडापाव खाल्ले तर चार वडापाव खाल्ले तर ताणून.
अच्छा, पण परी खा ना बाळा हे. दर दर.
बरे काय मामाला विसरली काय तू?
मग काय म्हणतो कृष्ण, निवांत चहा घ्यायला?
मस्त मजेत, या चहा घ्यायला.
ए परी
बरं मग राहताय काय मग इथं आता जागा घेऊन? आ काय म्हणतोय, जागा घेतल्यावर राहायला येतं का काय कोणी?
काल लय मार खाल्लास का तुम्ही?
काल दोन तीन फटकं खाल्ले की.
बेकार काल प्रँक कॉल केलतो यांना मी त्यांच्या.
बरं मी काय म्हणतोय, राहायला येत आहे काय मग जागा घेतल्यावर?
हा हा, येणार की राहायला येऊ की.
राहायला येत आहे टेंभुर्णीत? बरं बरं, मग काय
टेंभुर्णीकर टेंभुर्णीकर व्हायचं काय?
मग किती
पंढरपूरकर झाले तर टेंभुर्णीकड. चला मग जाऊ आपण प्लॉट बघायला.
टेंभुर्णीकर चला जाऊया, मस्तपैकी प्लॉट बघूया मित्रांनो.
चला बाळा, प्लॉट बघायचा ना, आपण बी घेऊन टाकू दोन तीन किडनी ऐकू आपण दोन चार कोणाची तरी.
बापा आधी हाय तीच मग घ्या दोन चार प्लॉट.
<laughs>
तिला सांगायची गरज नाही.
आधी हाय तीच बांधायचा.
समजलं का? आधी हाय ते बांधा का नाही, मग दोन चार प्लॉट घे.
मग काय तर बरं.
मग घ्यायचा प्लॉट.
बरं चला जाऊ आपण प्लॉट बघायला मामाचा.
चलो.
ए कशाला बसली त्यांच्या गाडीवर? ती जाते पंढरपूरला.
तिला काय करणार आम्ही?
परत तिकडे तिकडे चालले ते. तू ह्या गाडीवर बस, चल या माझ्याकडे या. तर चला मित्रांनो, चाललेलो आहे प्लॉट बघायला. प्लॉट कसा आहे काय प्लॉट कसा आहे काय बघूया,
बघूया मस्त आणि आवडला तर नक्कीच
नक्कीच शेअर करूया.
आणि शेअर करूया. तुम्ही पण आम्हाला व्हिडिओ शेअर करा. काय ना मित्रांनो, ते नाही पाठवलाय मनावर घेऊन नका, लगेच पाठवताल मला.
चला चला. अरे नीट बस, झोपायला लागली का काय बुलेट वर?
इथं लय रेट आहे तुमचा.
ही काय व्हायला लागले बरं?
काय नाही, गुंठ्याचं पडले तो. हा प्लॉट, हा प्लॉटिंग आहे आपले रणजित देशमुखचे आहे.
होय प्लॉटिंग आहे काय सगळी?
बरं या.
परे
पूर्णच आहे.
या.
आली का?
घुसलो हा नाही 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 काय नाही.
आला सिटीतला मला हेच नाही, मधनच आलो मी.
नाही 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 चालू नव्हतं. तर प्लॉटिंग बघायला चालू आहे.
ए,
कुठला घ्यायचा चालू आहे विषय?
आता काय ही द्या ते घेऊ आपण.
<laughs> तुम्ही द्या ती घेऊ आपण.
तुम्ही द्या, आम्ही घेतो.
या इकडं चप्पल.
तर मित्रांनो इकडं प्लॉटिंग बघायला आलोय.
तर मित्रांनो हे आहे सोलापूर पुणे हायवे. तर आमचे मित्र अमोल भाऊ वडापावचं साईला सचिन तोडा.
सचिन म्हणा.
<laughs> तर मित्रांनो अमोल त्यांच्या मित्राचं भावाचं नाव आहे आणि यांचं सचिन आहे. तर टेंभुर्णीमध्ये स्टँडच्या समोर वडापावचं दुकान आहे त्यांची. बघा ही जागा रोड टच. आता इथं आलोय आपण विनायक भाऊला गुंटा घ्यायला. तर आता प्लॉटिंग बघूया कुठून कसं आहे काय. तर ही कंपाऊंड, ही शेड ते पाच रोड पर्यंत आहे मित्रांनो. जवळपास आता सध्या मार्केट एक कोटभर चालू आहे, एक कोट.
My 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 my.
काय चाललंय तुमचं?
काय चप्पलच नाही घातली, काटा बिटा घुसल्यावर काय?
चप्पल नाही घातली का नाही म्हणलं तर का नाही गडबडीत कशी बी पळती.
पप्पा का माय पाय कसं झालंय?
हा तर प्लॉट आहे इकडं.
डस्ट ना.
आता सध्या ह्यांची आपण जागा बघतोय कशी आहे काय, बघूया आता ही कशी आहे काय विषय. बघा किती गुंठ जागा आहे, पाच गुंठ आहे ना.
हा पाच मिनिटं.
हो का हे मित्रांनो, ह्या का रे ह्याच्यापासून ते सोलापूर रोड टच पाच गुंठ जागा आहे. आता ह्याला मार्केट चालू आहे एक कोट, एक कोटीचं बजेट आहे. पण हे काय विकणार नाहीत, सांगतोय फक्त. ही विषय फक्त चालू आहे.
भारी जागा.
ही काय तुम्ही मारलेलं आहे काय?
हा आपण मारलं सगळं.
तुम्ही मारून ठेवलं तर काय असंच
हा हे यांनी मामाने ठेवलं इथं आणून काय
येऊ काय आहे आतमध्ये? बाबा बिवा तर नाही ना?
गाव नाही.
<laughs> लाईट बी आहे वाटतं, सगळी सोय आहे.
बाबा
हम्म समजा.
बाबा नाही इथं.
बाबा <laughs>
भारी आहे बरं जागा ही.
तर वातावरण तर भारी वाटलं. माझ्याकडून उगाच गेला मला जर तिथला गुंठा, मग ती भारी होतं.
आता तुम्ही इथे येऊन गेला का?
तर मित्रांनो मोबाईलवर मॅप बघितला. आता मॅपवरनं म्हणजे स्वतः मालक नाही इथं, पण मॅप त्यांनी सेंड केलाय. तर ही आहे गुंठा.
थांबल ती
आमची दीड गुंठ्याचा
कुठून कसं आहे
पलीकडला मला वाटतं ती रस्ता आहे काय
रस्ता नाही, दीड गुंठ्याचा प्लॉट आहे.
ती दीड गुंठ्याचा प्लॉट आहे. तर इथून ते इथपर्यंत आहे बघा. जवळ सोलापूर हायवे वाहतोय बघा. म्हणजे खूप मोक्यातली जागा घ्यायला लागल्यात विनायक भाऊ. मार्केटच येणार आहे परत या जागेला. पलीकडंच टेंभुर्णीत जायला बी रस्ता जवळच आहे. ही दीड ही दीड दीड गुंठा आहे का ही?
दीड गुंठ्याचा हे आहे, हे तुम्हाला लय भारी होत दोघाला बी.
हा ही दीड गुंठ होय.
हे दीड गुंठ्याचा आहे आणि हे दोन गुंठ्याचा आहे.
कडपर्यंत काय तिकडं?
नाही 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 दोघं इथं आहे. त्याची मार्किंग आहे की.
ती पा-
पर्याय चप्पल घालून याला काय झालं?
शब्द सापडलं
हा उगा बेजारी करायला लागली, खांद्यावरच बसली काय?
त्रास द्यायला लागली.
हा चप्पल घालून आलीस ती खाली खिळी असती का नाही?
मला खाली बसायचंय.
आता काय बा, आता व्हिडिओ काढायला खाली बसते का?
होय परे,
आहे कानात सांगते मला सोडा म्हणून आहे का?
कानात <laughs> खाली तिकडे गेल्यावर उतर राहता इथं काटा इथं.
बघितलं का?
तर मित्रांनो तुम्हाला प्लॉट दाखवतो. हे बघा, या पोल पासून ते पुढं पोल दिसतोय का, तर तिथून इकडं साडेतीन गुंठा आहे. आता बघू विनायक भाऊ किती घेतात आणि किती नाही, कसा विषय काय. तर मित्रांनो आम्ही इथं एकदा व्हिडिओ बनवायला आलो होतो बघा. कसं आहे लोकेशन बघा, इथं तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. ही एक हॉटेल आहे, लॉज आहे, लॉज आहे बघा. ह्याच्या पुढं बघा एक खास लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतो. इथं व्हिडिओ बनवायला आलो होतो आणि ते बदकं बी आहे, ती ती बदक अंगावर येतात डायरेक्ट. आता इथं दाखवतो बघा, ही गेट आहे आणि हे बघा इकडं दगडाचं असं बांधलेलं आहे. इथं आपण शूटला फोटोला येत असतो कधी मधी. आणि हे बघायला लाकडाचा आकार दिलेला आहे. हे बघ, तर हे असं आहे. तर आता आपण चाललेलो आहे मित्रांनो दुसरं प्लॉटिंग बघायला. ती प्लॉटिंग सोलापूर पुणे हायवे रोडला बघितली आपण. तर मागं विनायकची गाडी येते. आणि हे लक्ष्मी पार्कला इथं आपण एक सॉन्ग शूट केलं होतं मित्रांनो, बघा ह्या लोकेशनला इथं सॉन्ग शूट केलं होतं आपलं. आता चाललोय दुसऱ्या प्लॉटिंगला, चव्हाणवाडी रोडला. कुठं
तिथं एक आपली गो- अडीच गुंठ होती हो काय.
इथं वय तुमची होती काय जागा?
हा ते- हा इथं होती आड्याला चिटकूनच आहे ती बी ही बी एक तिकडे घ्यायचा इकडे.
लागा लागा लय मोक्यातली इकली काय? लागा लागा. तर आता चाललोय आपण चव्हाणवाडी रोडला, जिकडं आपण प्लॉट घेतला होता तिकडं पण आहे बघायला, तिकडं पण चाललोय. कुणाला घ्यायचं असेल तर कमेंट करा. कॉन्टॅक्ट तर काय तुम्ही बघितलाय, बघितलाय मागची डिझायनिंग दावली, त्याच्यावर नंबर आहे मालकाचा. तर चला आता दुसरे प्लॉटिंग बघूया आपण.
बोरचं का? हा बोरचं आहे कसं आहे का आता आपलं
तर ही बघा टेंभुर्णी शहरातली कोण सी बिल्डिंग म्हणताय, कोण you building म्हणताय. तर आम्ही you building म्हणतोय. आणि त्या दिवशी डॉक्टर म्हणले सी बिल्डिंग.
वर्ष दीड वर्ष झाले.
तर चला आतमध्ये चाललोय, ते स्टँड जवळजवळ यायला लागलोय आता. स्टँड पासनं आतमध्ये रस्ता आहे बे चव्हाणवाडी रोडला. तर आता आलो बघा चव्हाणवाडी रोड, ते चालू झालं विठ्ठल नगर, पुढं कमान आहे आणि आपला प्लॉट इकडंच आहे आतमध्ये, पाक एंडिंगला आहे सगळ्यात. <laughs> तर इकडं आपले मित्र महेश राऊत, आता ह्यांचं बा-, बंगल्याचं काम झालंय पुढं आहे. पण आता
कोणतं लाल म्हणजे ते नाही
विठ्ठल नगर मध्ये बी प्लॉटिंग चालू आहे, येणे नाही सगळं.
ते येणे
हम्म. तर हे बघा, हे आहे विठ्ठल नगर, आतमध्ये आहे ना इथं.
हा
हा, इकडं आपले आहे
तिथं असेल त्यांचं इकडं ते त्यांचे.
आपले महेश राऊत मित्र बघा. हा
काय?
चप्पल का घातली नाही तुम्हाला सांग?
अहो पप्पा, मला सापडलं काय करायचं?
हा
सापडलं काय करायचं?
बेजारी केली उग काटन बिट टोचते. तर तर काही प्लॅट आहे बघायला लागले ते, ही खरपण बिरपण विठ्ठल नगरचं रोडवरच आहे ही आहे.
पप्पा
आणि इकडं महेश राऊत बघा, आपलं ते महेश राऊत त्यांची गाडी दिसते इथं. आणि त्यांचं बंगल्याचं काम पूर्ण झालेलं आपण व्हिडिओ टाकला होता. आता वास्तुशांतीला आल्यावर बघू व्हिडिओ बनवू त्यांचा पूर्ण घर कसं आहे काय दावूया. आणि आपला थोडंसं पुढं गेलं का नाही बघा इथं पाटी आहे बघा, पाटी, हे पाटीपासनं आपला रस्ता आहे. असंच इकडं आतमध्ये ह्यांच्या पलीकडं लांब तिकडं आहे एंडिंगलाच. भाऊ बघतं तर प्लॉट कसं आहे काय म्हणजे आवडतंय नाही आवडत आता. तर लोकेशनला पोचलोय, हो का ही प्लॉट आहे. तर विनायक भाऊ आहेत परी ते बघतात प्लॉट, भाऊ कसा आहे काय भाऊला आवडतंय का, आलं तर लयच बरं होईल टेंभुर्णीला, आपल्याला बी सपोर्ट वाढतंय, मामा आत्या कॅरेक्टरला टेन्शन येतंय जरा बाहेर फिरण्यापेक्षा. तर हा बघा इकडे चव्हाणवाडी रोडला जातोय आणि इकडं टेंभुर्णीत जातोय रस्ता हा. तर पॉईंटला जागा आहे, आता काय करतात भाऊ काय माहीत आवडते की नाही. आणि कुणाला जर कुणाची प्लॉटिंग वगैरे विकायची असेल, कुणाचं घर विकायचं असेल किंवा तर आपण त्याचा व्हिडिओ बनवू आणि पब्लिश करू, जेणेकरून तुम्हाला बी फास्ट गिराईक मिळेल, असं एक सहकार्य म्हणून करू. पण आम्ही आमच्या वेळेत बरं का, नाहीतर तुम्ही फोन करसाल तर आम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये आम्ही येऊ, तुमच्या प्लॉटिंगची बंगल्याची व्हिडिओ बनवू आणि तुमचा नंबर देऊन तुमचं तुम्ही काय सेटलमेंट करा तिकडे करा, आम्हाला काय देऊ नका त्याचा विषय नाही, पण एक सहकार्य म्हणून करू, पण असं आमच्या कामानुसार. तर चला भाऊ काय म्हणतात, काय ठरवलंय भाऊनं घेतात का नाही.